वो बिबट्या राजा होता, जंगलचा राजा. जाय तो आमचे वाट तिटन, कशा कशा वाट आजूबाजू होतो, बिबट्या बाजू होतो.
सह्याद्री फक्त एक डोंगररांग नव्हे तर जैवविविधतेची खाण आहे. एखादा दुर्मिळ बेडूक असेल किंवा अख्ख्या जंगलात ज्याचा दरारा तो जंगलचा राजा वाघ. प्रत्येक वन्यजीवाचं हे एक असं घर आहे ज्याचा पाया मजबूत आहे वन्यजीवांचं मानवासोबतच्या सहजीवनामुळे. याच निसर्गाच्या छताखाली वावरतो एक असा प्राणी जो बदनाम आहे. या बदनामीचं नाव आहे मानव बिबट्या संघर्ष. हा आहे कुंभार्ली घाट, कोकणातलं चिपळूण आणि देशावरच्या कराडला जोडणारा सह्याद्रीतला एक घाटमार्ग. इथे फक्त हा घाट रस्ता नव्हे तर हा भूभाग कोयना वन्यजीव अभयारण्य आणि चांदोली राष्ट्रीय उद्यान या दरम्यान असलेला एक दुवा आहे, जिथे विविध वन्यजीवांचा वावर आहे आणि इथल्या जंगलात राज्य आहे बिबट्याचं. या घाटानजीक फक्त तीन घरांची एक धनगरवाडी आहे ज्याचं नाव आहे कासारखडक. इथल्या जंगलात एकाच वेळी धनगर आणि बिबट्या दोघांचा वावर आहे. बिबट्या मानव सहजीवन हा आदर्श इथे उभा केला तो सोनल आणि सदफने.
नमस्कार, मी सोनल प्रभुलकर. मी वन्यजीव संशोधक आहे
नमस्कार, माझं नाव सदफ कडवेकर. सोनल प्रभुलकर म्हणजे राणी आणि मी दोघेजण मिळून सह्याद्री संवर्धन व संशोधन संस्था आम्ही गेली पंधरा ते वीस वर्ष झाली चालवत आहोत.
आणि गेली पंधरा वर्ष कुंभार्ली घाट परिसरामध्ये राहणारे, जंगलात राहणारे जे धनगर समाजाचे बांधव आहेत किंवा आदिवासी बांधव आहेत, या लोकांच्या सहभागातून जंगल संवर्धनासाठी काम करते आहे.
सध्याचा या भागातला जो हॉट मुद्दा आहे तर तो आहे बिबट्या. तर बिबट्या मनुष्य सहजीवन ह्या विषयावर आपल्याला काम करता येईल का, यासाठी आम्ही विचार करून मग या लोकांसोबत मिळून काम करायला सुरुवात केली.
बिबट्या मनुष्य संघर्ष ते सहजीवन या विषयावर खास करून या भागामध्ये खूप सक्रियपणे काम सुरू आहे आणि या इथल्या भागातील लोकांचा आपल्याला खूप चांगला सहभागसुद्धा मिळतो आहे.
फक्त चार भिंती आणि छप्पर नव्हे, येथील यांचं लोकजीवन संपूर्ण मानवजातीसाठी एक धडा आहे, ज्यामधून हेच तात्पर्य निघतं की निसर्गाच्या सानिध्यात निसर्गाला अनुकूल यांचं जगणं येथील वन्यजीवांनाही त्यांच्या कुटुंबातील सदस्य बनवतात. पिढ्यानपिढ्या इथल्या वन्यजीवांसोबत असलेला यांचा बंध हळूहळू कमजोर होऊ लागला होता. अशा वेळी ही गाठ पुन्हा मजबूत केली ती सोनल आणि सदफने. इथे बिबट्याचा वावर ही काही कल्पित कथा नव्हे, तो या धनगरांच्या जीवनाचा एक भाग आहे.
पुष्कळ वेळा बघितलंय, लय वेळा बघितलंय.
लय जवळ कडच नाही बघितले, असं एवढं जवळ अंतरावर बघितले.
ती वेळा समोर समोर लहानपासून आम्ही बघतोय.
आम्ही मी तर स्वतः लय जवळनी बघितलंय. इथं मी आहे तर इथं बिबटे आहे.
माझ्या नळापाशी तो पाण्याला येतो, पाणी पितो, साईडला उडी मारून जातो.
हा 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 असं काढणार तो.
पूर्वी म्हणजे साधारण एक आठ ते दहा वर्षापूर्वीपर्यंत इथे शिकारी लोक यायचे. चोरटी शिकार खूप मोठ्या प्रमाणात व्हायची. जंगलामध्ये बिबट्याचा, वाघाचा आणि रानकुत्र्यांचा जो प्रे बेस आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने सांबर येतं, भेकर येतो, गवा आहे, यासारखे प्राणी शिकारी शिकार या कारणामुळे त्यांची संख्या बऱ्यापैकी घटली होती. आणि याचा परिणाम असा व्हायचा की बिबट्याला जंगलामध्ये काही खायला मिळालं नाही किंवा कमतरता असेल तर तो इथली सोपी शिकार काय आहे तर जंग इथे जंगलात राहणारे जे बांधव आहेत त्यांची गुरं आहेत, कारण गुरं पाळणं हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे, त्याच्या पासून मिळणारं जे दूध आहे त्यांचं उत्पन्नाचं साधन आहे. तर त्या बिबट्याला किंवा रानकुत्र्यांना इझी शिकार कुठली तर या धनगरवाड्यावर असणारी गुरं, तर तो शिकार करायचा आहे गुरांची, या लोकांचं नुकसान व्हायचं. मग ही बाब लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना वनविभागाकडून मिळणारी जी नुकसान भरपाई आहे ती कशाप्रकारे सोप्या प्रकारे मिळवता येईल याकडे फोकस केलं. त्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानाचं प्रत्येक प्रकरण वेळच्या वेळी वनविभागाकडे पाठवून त्याची भरपाई कशी मिळवता येईल यासाठी आम्ही या गोष्टीवर आम्ही फोकस केला. आणि त्याचा परिणाम असा चांगला झाला की त्यांना भरपाई मिळायला लागल्यानंतर बिबट्याने त्यांची गुरं मारली तरी पण त्यांची जी तक्रार होती कधीतरी बिबट्याबाबतची, तर ती थोडीशी त्याचं स्वरूप थोडंसं बदलायला लागलं आणि मग त्यांनी बिबट्याला ॲक्सेप्ट करायला सुरुवात केली. आणि हीच गोष्ट जशी इथे भरपाई मिळते तसं अजून चार पाड्यावर ह्या गोष्टीबद्दल ही ही माहिती पसरायला लागली आणि मग इतर पाड्यावरची लोकंसुद्धा अप्रोच व्हायला लागली जेव्हा जेव्हा त्यांचं नुकसान बिबट्याकडून झालं.
हो, आता शिकार बंद झाले आठ दहा वर्ष, त्याच्यामुळं त्याला खायला खाद्य बी भेट चांगले भेटते. कुणी आता जंगलात फिरत नाही या आमच्या लोकाशिवाय.
आमची गुरं पण मारायची कमी केली त्याने. पहिली गुरं मारायचं तेव्हा आम्हाला त्यावेळी सरकारकडून लय थोडी लय थोडी भरपाई पण मिळालेली आहे. आता काय ती गुरं मारायची सगळं त्यानं बंद केलेलं आहे.
आता अजूनपर्यंत नाही, ह्याच्या अगोदर व्हायचं पण आता तर नाही, पाच सहा वर्षापूर्वी नाही झालेलं अजून.
आणि आम्ही कशी या रानारुनात रात दिवस असतो, आम्हाला काय त्याची भीती नाही, भीती नाही, काय नाही.
आता तो जंगल वाढल्यामुळं त्याची बी उत्पन्न पा पैवत जास्त झालेली आहे. त्याला पराने चांगलं गावलेलं आहे, शिकार बंद झाले, सर्व बंद झाले. त्याच्यामुळं त्या बिबट्याची शिकार ती रानातले जनावरच आहेत.
आता हा जो भाग आहे ह्या भागामध्ये सगळे प्राणी आहेतच, पण ह्या भागामध्ये खास करून आता पट्टेरी वाघ फिरायला लागलेला आहे. बऱ्याच ठिकाणी आम्हाला धनगरवाड्यातून रिपोर्टिंग वगैरे होत असते की <clears throat> आमच्या ज्या म्हैशी आहेत ह्या म्हैशी जंगलामध्ये जाण्यासाठी घाबरतात.
किंवा जंगलामध्ये जर गुरं लावली तर ती गुरं लगेच दुसऱ्या तासाला पळून येतात, कारण सकाळी गुरं लावलेली संध्याकाळशिवाय येत नाहीत आणि दोन तासात जर गुरं परत येत असतील तर काहीतरी जंगलामध्ये मोठं जनावर आलेलं आहे. मग मोठं जनावर म्हणजे काय, तर मग वाघच. तर मग ह्या भागातला जो स्केप आहे, ह्या प्रत्येक स्केपमध्ये जाऊन त्या वाघाला शोधणं हे आम्हाला शक्य नाही, हे धनगरवाड्यातल्या लोकांना शक्य नाही किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटलाही शोधणं शक्य नाही. तर त्यामुळे या भागामध्ये वाघ फिरत आहे आणि प त्याचं अस्तित्व ह्या जंगलामध्ये आहे. तर त्यामुळे प वाघाचा वावरसुद्धा ह्या भागामध्ये असल्यामुळे ह्या सह्याद्रीचं किंवा ह्या जंगलाचं जे प महत्त्व आहे हे सुद्धा वाढलेलं आहे. म्हणजे हे महत्त्व जे आहे जंगलाचं हे अधोरेखित होतं त्यातून.
हो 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 यो. एका वर्षी काय करतो, मोठा पाऊस होता, पावसात मी गेलो म्हशी बघायला. एक गाय होती माझी, म्हशी शोधायला गेलो, म्हशी गावल्या तिकडे लांब. म्हशी लांब गावल्यानंतर म्हशी मी वर करतो, म्हशी काय वर चढनता, म्हशी चढनता वर, म्हशीना माहिती ना जनावर रकाळवलेल्या म्हशी. तर आपल्या ती एक म्हस घेतली आणि वाटेने पापडीतनं पापडीतनं मोठ्या जंगलात खाली येतो. खाली येता येता बिबट्या दिसला, म्हशी पक्षी मोठा. बिबट्या दिवसाचा एक वाजता म्हशी पक्षी मोठा दिसला, मोठं जनावर, पण एका पायाने ते लंगडत, एका पायाने लंगडत. तर माझ्या मनात साक्षी आली, अरे म्हणलो आता खरं नाही आपलं. सोनलताई म्हणलो आपलं खरं नाही आता, म्हणलो जर याला कोणी राहणं जरी जर बार घातला असला ते गुरं खाऊन दे, खाली तर खाऊन दे. आयला म्हणलो मला खाणार, पण त्याला माणसाने कोणी बार घातलेला नाही, काय नाही. त्या गुराने कसल्या तरी धाड घातलेली होती, त्यामुळे त्याचा पाय जरा लंगडता, तो आपला खाली गेला. खाली गेला माझ्या आवाजावर खाली गेला, पण जनावर जाड ना, माझ्या हातपाय गाळलं, तरी पण म्हस काय सोडली नाही. आणि आठ दहा दिवस मध्ये गेले, आठ दहा दिवस गेले, मी घरी होतो इथे. एक म्हैस येलेली होती आणि त्याच बिबट्याने, बिबट्या म्हणजे दांडगा बिबट्या, त्या टावर बशी त्यावर पळजात गाय माझीच मारली. जे गायने धाड मारली होती म्हणजे वाघाला ती हप्पट करडी होती, ती त्याने डूक ठेवून वाघ हुमराच्या झाडावर बसून हुमरा बिबट्या हुमराच्या झाडावरनं तिची हित्तवर उडी मारली, वैन उडी मारली तर तिचा हात मग रक्त प्याला आणि खाली फेकून दिली. दुसऱ्याशी बघायला गेलो तर गाय एवढं रक्त पिऊन निमी गाय खाली होती, मग त्याचं पोट कसलं असेल, निमी गाय खाली होती एवढं रक्त पिऊन.
असं आहे, तो आपलं काय करीत नाही, मग तसं खातो ना, त्याचं हाय बघ मग तो खाणार. मग त्यासाठी तळमळायचं कशाला? तळ वाटतं आपल्याला, माझं एवढं दूध गावलं गावायचं, माझं एवढं हे असायचं, त्या टायमात आपला वाईट वाटते. पण चार दोन दिवस गेले, विचार करायचा, अरे ते त्याच्या पोटाला भूक लागली म्हणजे तो काय करणार, मग त्याला नको, त्याला बी खाऊ दे, पण त्याच्या तोंडाला फारसं व्यास आहे, त्यांनी खाल्लं ते मला कोण बी देत नाही. तुमच्यासारखं आणून चालेल बुवा काही घे, काय गाय पाहिजे ने, म्हैस पाहिजे ने, बस म्हणला समाधान.
सोनल आणि सदफ वन्यजीव अभ्यासक आणि संवर्धक आहेत. वन्यजीव संवर्धन म्हणजे फक्त वन्यजीवांचं संवर्धन नव्हे, तर पूर्वापार इथे राहत असलेल्या धनगर, कातकरी, आदिवासी माणसांचं संवर्धनही झालं पाहिजे हे यांनी बरोबर ओळखलं. सह्याद्रीतला बिबट्या पायथ्याला असलेल्या गावात सहजा येत नाही, कारण प्रसंगी डोंगर उतारावर असलेल्या वस्तीत तो त्याची तहान भागवतो आणि तिथल्या पाळीव प्राण्यांची शिकार करून त्याची भूक भागवतो. मनुष्य हा त्याचा आहार कधीच नव्हता, म्हणून घनदाट जंगलातही हा धनगर बिनधास्त आहे. सोनल सदपच्या प्रयत्नातून इथे होणारी मानवी शिकार बंद झाली. फक्त कुंभार्ली घाट नव्हे तर चिपळूण जवळील विविध भागातून रानमाणूस सोनल सदपला हाक देतो आणि हे दोघेही त्या हाकेला धावून जातात. पिढ्यानपिढ्या इथे वाघबारस हा सण साजरा केला जायचा, ज्यामध्ये वाघोबाची पूजा केली जायची. ही संस्कृती मिटून जायच्या वाटेवर होती. जंगलातल्या त्या सणाला या दोघांनी पुन्हा नवा जन्म दिलाय. आता तो वाघबारस पुन्हा इथे साजरा होतोय. मानव बिबट्या संघर्ष कधीच नव्हता, मानव बिबट्या सहजीवन कसं असू शकतं हे यांनी सर्वांना दाखवून दिलंय. मला जसं ट्रेकचं व्यसन लागलं तसं मी भरपूर सोलो ट्रेक केलेत. इवन मी ट्रान्स सह्याद्री केलेलं आहे. ट्रान्स सह्याद्री म्हणजे सह्याद्रीची जी डोंगररांग आहे ती चालत पार करणं आहे. म्हणजे साल्हेरपासून मी कर्नाटकच्या कारवारपर्यंत ही रांग पहिल्यांदा मी चालत केली होती, ज्यात मला चाळीस दिवस लागले होते. आणि फक्त एकदा नाही तर दुसऱ्यांदा पुन्हा मी ट्रान्स सह्याद्री केला, तो एका वेगळ्या प्रकारे, म्हणजे मी सायकलवरून केलं होतं. त्यावेळी पूर्ण सह्याद्रीची डोंगररांग म्हणजे अगदी गुजरातपासून कन्याकुमारीपर्यंत, म्हणजे जिथे डोंगररांगेवरून सायकल चालवता येते तिथे सायकल चालवायची, जिथे पॉसिबल नाही आहे तिथे सायकल लिफ्ट करायची आणि ट्रेक करायचा. त्यामुळे त्यावेळी मला बऱ्याच जणांनी विचारलं की तू एवढं रानावनातून फिरलास, तुला एखादा हिंस्र प्राणी बिबट्या वाघ दिसला नाही का, त्यांचा हल्ला नाही झाला का? तर कसं आहे, बिबट्याचं हे घर आहे, आपण त्याच्या घरात आहोत, आपण त्याच्या घराचा प्रत्येक कोपरा नाही पाहू शकत, पण हे त्याचं घर असल्याने प्रत्येक कोपऱ्यावर त्याची नजर असणार आहे. म्हणजे नक्कीच त्याने मला पाहिलं असणार आहे, पण तो मला कधी दिसला नाही किंवा त्याने माझ्यावर हल्ला केला नाही. असे कित्येक ट्रेकर आहेत जे फिरत असतात, सोलो फिरत असतात, ग्रुपने फिरत असतात, अशा निर्जन स्थळी रानावनातून फिरत असतात. पण तुम्हाला कोणते असे किस्से सांगता येणार आहेत की जिथे ट्रेकर्सवर बिबट्याने हल्ला केलेला आहे?
एक झाला वाघोबा वाघोबा जातो जंगलाला राजा फिरायला, ओ जातो जंगलाला राजा फिरायला, बंधू सोबत तो आमाईला, ओ बंधू सोबत तो आमाईला. राजा जंगलाचा वाघ राजा कसा दिसतो गवळ्याला, कैसा दिसतो त्या गवळ्याला. वाघ राजा धनगर राजा संग सोबत वागू लागईल. गवळी दादा ओ धनगर दादा वाघोबाच्या जंगलात, वाघोबाच्या जंगलात. कैस नांदू लागल ओ राज डोलू लागल, कैस नांदू लागल ओ राज डोलू डोलू लागल.
सोनल सदफच्या प्रयत्नांवर, सह्याद्रीतल्या रानमाणसांवर, पूर्ण सह्याद्रीवरच आता मोठी संकटे घोंघावू लागली आहेत. डोंगरातल्या जागा उद्योगपतींच्या, बड्या श्रीमंत मंडळींच्या घशात जाऊ लागली आहेत. एकीकडे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प दाखवला जातोय तर दुसरीकडे वाघाचा वावर असणारी जागा कुंपण घालून बंदिस्त केल्या जात आहेत. धनगरांची गुरे चरण्यास जागा अपुरी पडू लागली आहे. इथला भूमिपुत्र इथून नामशेष करून टाकण्याचे षडयंत्र सुरू झाले आहे. मग त्यांच्या जमिनीही यांच्याच. सह्याद्रीत लागलेला हा वनवा सर्वदूर पसरत चालला आहे. आज जरी आपल्याला याची धग लागत नसेल तरी उद्या हा धूर आपला ऑक्सिजन काढून घेणार आहे. सावध व्हा, वेळीच आपल्या बांधवांच्या मागे उभे व्हा.